अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या फोनवर हे ऐकत आहे त्या फोनवरून तुला नक्कीच आनंदाची बातमी मिळणार आहे. तुम्ही हे शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनातील संकट, त्रास दूर होणारे आशीर्वाद मी तुम्हाला नक्कीच देईल. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता, प्रार्थना करता आणि आशीर्वाद मागता तेव्हा चमत्कार घडतात. हे शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येणार आहे, जो तुम्ही मनातील त्या सर्व काही गोष्टींनी स्वीकारण्याची तयारी दाखवल्यास ते चमत्कार होतील. देव म्हणतात, बाळा शांतपणे हे ऐक. जरी तुम्हाला हा ऑनलाईन आलेला संदेश वाटत असेल, पण मनाला घाबरून किंवा मनाला भयाने व्याप्त होऊन जाऊन हे ऐकू नका, कारण मी तुमच्यासाठी देणारे आशीर्वाद हे तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आशीर्वाद ठरू शकतात. कारण तुम्ही जे काही प्रार्थनेद्वारे माझ्याकडे मागितले आहे ते मिळण्याची शुभ वेळ येत आहे. कधीही तुम्हाला माझ्याकडून मिळणारे आशीर्वाद, चमत्कार हे चिरकाल आणि निरंतर स्वरूपाचे असतील. तुम्ही त्यात काहीही गमावणार नाही, तर तुमच्या आयुष्यात तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. देव म्हणतात, तुझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर माझे लक्ष केंद्रित आहे. मी तुझी स्वामी आई आज तुझ्यापुढे येऊन तुला आशीर्वादित करतो की तुम्ही जे काही अगदी या क्षणाला देखील प्रार्थनेद्वारे मागत असाल ते पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देईल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला निरंतर माझे आशीर्वाद प्राप्त होतात. तो जितकी माझी नामाची संख्या वाढवतो त्याच्या आयुष्यात, त्याच्या जीवनात ते संघर्ष संपू लागतात, वेदना, दुःख हरण होऊ लागते. बाळा, विचार करणे थांबव. अशा लोकांपासून दूर राहणे निरंतर सुरू ठेवा जे तुमचा निरंतर फक्त आपल्या फायद्यासाठी, आपले कार्य पूर्ण करून घेण्यासाठी फक्त तुमचा उपयोग करतात. मला माहीत आहे की कित्येकदा तुमचे मन दुखावले आहे. तुम्ही कित्येक नात्यांपासून दूर जाऊ इच्छिता, पण ते सहजासहजी शक्य नाही हे तुम्हालाही माहीत असताना तुम्हाला त्यांच्यासोबत राहून ते सर्व काही पाहायचे आहे, ते कार्य करायचे आहे. तर मी तुम्हाला तो धीर, तो संयम देत आहे. मला माहीत आहे की तुमच्या ऊर्जेत कुणीतरी प्रवेश करू इच्छित आहे. ते आहेत काही नकारात्मक ऊर्जा असणारे, जे कधीही देवाकडे येत नाहीत. ते नीट आपल्या प्रार्थना देखील देवापर्यंत पोहोचवत नाहीत आणि इतरांचे सुख, इतरांचे आशीर्वाद पाहून मात्र त्यांना निरंतर ईर्ष्या होत असते. असे ईर्ष्यालू निरंतर तुमच्या आजूबाजूला असतानाही मी तुम्हाला निरंतर सावध करतो. त्यांच्यापासून दूर राहण्यास मी तुम्हाला आशीर्वादित करतो. खूप काही लोक तुमच्याजवळ फक्त तुमच्याशी तितकाच संवाद करू इच्छितात जितक्यात तुमच्याशी त्यांचे कार्य जिथपर्यंत निघत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अशा लोकांपासून तू दुरावा ठेवावा, अंतर ठेवावे, कारण ते तुझ्यासाठी महत्त्वाचे आहे. जेव्हा तुमची शांतता भंग झाली आहे, काही कुणी तुमच्या मनाला दुखावणारे बोलून जाते, त्यावेळेस तुम्ही खूप काही रडू इच्छिता, तुमचे मन कशातही लागत नाही. तशा वेळेस फक्त देवाकडे या, शांततेने देवाला सर्व काही सांगा, कारण देव ते सर्व काही ऐकत आहे, पाहत आहे आणि तुमच्या समस्या संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. देव म्हणतात, बाळा, तू तुझ्या नात्यांमध्ये अशी व्यक्ती निवड जी निरंतर तुमच्यावर प्रेम करते, तुमच्यासोबत राहू इच्छिते, तुमच्या वेदना समजू इच्छिते आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवू इच्छिते. जर तुम्ही हे करण्यात यशस्वी झालात तर तुम्ही देवाचे आनंद, देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार प्राप्त कराल. जर तुम्ही त्या लोकांची योग्य वेळेवर, त्या नात्यांची योग्य वेळेवर निवड केल्यास देव तुम्हाला ते चमत्कार, आशीर्वाद, ते आनंद आणि तो सर्व काही साथ देतील ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्हाला तुमच्या जीवनात साथ देणारे, तुम्हाला आनंद देणारे आणि तुम्हाला सोबत घेऊन चालणारे हवे आहेत. मग त्याचा शोध तुम्हीच करावा, कारण ते तुमच्यासाठी देण्यात आले आहे.
तुम्ही जर यशस्वी झालात तर ते सर्व काही तुम्हाला मिळेल. चमत्कार घडतील, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव म्हणतात, कधीकधी तुम्ही परिस्थितीनुसार बदलणारे कितीकही व्यक्तिमत्व पाहता. कित्येक लोक तुमच्याजवळ येतात, ते फक्त तुमच्याशी कामापुरता संवाद साधतात आणि तुमच्याजवळून ते काम केल्यावर तुमच्या दूर कधी निघून जातात तुम्हाला देखील कळत नाहीत. असे काही फक्त हित साधणारे खूप काही असे लोक तुमच्याच आजूबाजूला असणार आहेत. पण त्यातूनही तुम्हाला तुमचे लोक कोणते आहेत, तुमच्यावर प्रेम करणारे, तुमच्याशी आपुलकीचे संबंध जोडणारे हे तुम्हाला ओळखायला हवेत. देव म्हणतात, मी त्यांची ओळख करून देऊ शकतो, पण ती तुम्ही स्वतः केल्यावर तुम्ही त्यातून निवडक काही लोकच आपल्याजवळ ठेवू शकता, कारण त्यातील प्रत्येकजण तुमच्यावर माया करणारं नसेल, त्यातील प्रत्येकजण तुमचे हित पाहणारं नसेल. देव म्हणतात, बाळा, तू तुझे पूर्ण नशीब बदलू शकतोस. फक्त तू तुझ्यावर स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःला घडवतो तेव्हा तुला देव घडवत आहे हे जाणून घे. देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने प्रवेश करत आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला ते आवरण पाहू शकाल जे देव तुमच्या संरक्षणासाठी निर्माण करून देत आहेत. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे आणि तुमच्या जवळून अशा लोकांना दूर करत आहे जे फक्त स्वतःचा स्वार्थ पाहू इच्छितात. अशा स्वार्थी, कपटी आणि त्रासदायक नात्यांपासून, लोकांपासून देव तुम्हाला सावध करत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की तुझे मन अगदी साधे, सरळ आणि प्रेमाने भरलेले आहे, पण ते प्रेम कुणाला द्यावे ते तूच ठरवू शकतोस, कारण इतर ते कुणीही ठरवू शकणार नाही. जर तुम्ही एखादे कार्य हाती घेतले आहे, त्या कार्यात मोठे यश संपादन करण्यासाठी तुम्हाला देवाच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे, तर तो मिळणार आहे. तुम्ही निश्चिंत असावे, कारण चमत्कार, आशीर्वाद येत आहेत. तुमची बाजू देव राखत आहेत. तुम्हाला ज्यांनी शत्रुत्व दिले आहे, काही अशा ठिकाणी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्या लोकांना देव आता आपल्या त्या सर्व काही कार्याने दाखवून देईल की तुम्ही तुमच्या कार्यांमध्ये ती निपुणता, ते श्रेष्ठत्व निर्माण केले आहे. त्यामुळे ते कधीही तुम्हाला खाली दाखवू शकणार नाहीत. ते त्यांच्या कार्यांनी लाजवतील. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की खूप काही वेदना, त्रास आणि खूप काही गोष्टी सहन करून तुम्ही इथपर्यंत आला आहात. मला माहीत आहे तुमच्या मनाला त्या काळात त्या वेदना, दुःख सहन करावे लागले आहे. पण आता मात्र तुम्हाला ते सहन करण्याची आवश्यकता उरत नाही. तुम्ही ज्या नात्यांमधून तो ओलावा, ते प्रेम आणि ते सुसंवाद प्राप्त करू इच्छिता, तर आता योग्य वेळेवर तुम्हाला ते सर्व काही देण्यात येणार आहे. परमेश्वर तुम्हाला कधीही एकटे सोडू इच्छित नाही. परमेश्वराचा धावा केल्यास परमेश्वर तुम्ही इच्छित कार्य, आशीर्वाद आणि चमत्कार पाठवू इच्छितात. तुम्ही जर स्वामी शक्तीवर, परमेश्वर शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. हा संदेश ऐकत असताना एकांतात ऐकल्यास तुमच्या मनाला भिडणारे ते सर्व काही प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला दिल्या जाणार आहेत. स्वामी माऊलींकडून तुम्हाला उत्तर नक्कीच मिळेल. स्वामी माऊली, माझी प्रिय माऊली असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, उगाचच तुझ्या कार्यात कोण अडथळे आणू इच्छितो, कोण तुला मागे खेचू इच्छितो, हे सर्व काही माझ्यापासून लपलेले नाही. पण मी त्यांना आज उघडे करणार नाही. पण काही दिवसांनी मात्र ते तुझ्यासमोर आपोआप शरणागती घेतील, कारण ते गुडघे टेकतील. देव म्हणतात, त्यांच्या चुका त्यांच्या लक्षात येतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर माझा धावा करत आहेस, तू जर ते चांगले कर्म करत आहेस, तर तुला कुणाशीही भिण्याची आवश्यकता पडणार नाही. तू ज्या मार्गाने पुढे जात आहेस तेच मार्ग तुझ्यासाठी योग्य आहेत. तुम्ही ज्या यशाची वाट पाहत आहात ते यश तुम्हाला भरभरून दिल्या जात आहे. जेव्हा तुमच्या अपेक्षा वाढू लागतात तेव्हा तुमचे कार्यही वाढवा. अधिक कार्य केल्यास तुम्ही यशस्वी होणार हे निश्चित. देव म्हणतात, बाळा, काही लोक तुमच्या आयुष्यात अगदी विंचवासारखे असतात. ते कधी ना कधी तुम्ही त्यांना कितीही जवळ करण्याचा प्रयत्न केल्यास, कितीही साथ दिल्यास ते एक दिवस तुम्हाला डंख मारल्याशिवाय राहणार नाहीत. त्यापेक्षा त्या विंचूंना, त्या अशा त्रासदायक लोकांना आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी तुम्ही ते शिकून घ्या की त्यांना कसे दूर ठेवायचे. देव म्हणतात, माझ्या सीमा अविरत आहेत. तुला जर माझे कवच हवे आहे तर नामस्मरण कर. नामस्मरणाने तू कधीही कुणापुढेही हात पसरणार नाही. बाळा, मी तुला इतका शक्तिशाली, इतका बलवान बनवू इच्छितो की तू तुझ्या सर्व काही त्या शक्यतांना पूर्ण करू शकशील. मला माहीत आहे अनेक प्रश्न तुझ्या मनात आहेत, ते तुला उत्तराच्या रूपात एक एक करून प्राप्त होत जातील. पुढे तुझे दिवस बदलणार आहेत. आज तुम्ही काही योग्यता प्राप्त करत आहात, काही कठीण जात आहे, काही त्रास सहन करावा लागत आहे, पण उद्या मात्र ती स्थिती नसेल. तुमची स्थिती, तुमची परिस्थिती बदलणारे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या मार्गात होतील आणि तुम्ही दोन पावले पुढे चालाल तेव्हा तुम्ही माझे चमत्कार आकर्षित कराल. तुम्ही जर आज काही आर्थिक समस्यांनी ग्रस्त आहात, काही असे प्रश्न उद्भवले आहेत ज्यासाठी मार्ग आज दिसत नाही, पण बाळा निश्चिंत राहा, कारण जेव्हा उद्याची पहाट असेल तेव्हा तुमच्यासमोर त्या तुमच्या प्रश्नांचे, त्या प्रश्नांमधील एका प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तुमच्या समस्येचे निराकरण देव देणार आहे. तुमच्या समस्या कितीही मोठ्या असल्या तरीही त्या समोर हार मानू नका. देवावर विश्वास असल्यास होय देवा टाईप करा. देवाची शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. ज्या ज्या क्षणाला तुम्ही दैवी आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करू इच्छिता तेव्हा ते सर्व काही घडते जे तुम्ही अपेक्षारहित आहात. कधीकधी बाळ अपेक्षाही करत नाही, त्याही पेक्षा देव तुम्हाला दुप्पट देण्यासाठी आले आहेत. स्वामी माऊलींचा हा आशीर्वाद, दैवी चमत्कार प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदपूर्तीसाठी आज तुमच्या पुढे आहेत. जेव्हा तुमच्या मनातील त्या सर्व काही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला दिल्या जाणार आहे तर निश्चिंत राहा, पुढे जा, कारण पुढे तुम्ही ते सर्व काही मार्गात चमत्कार प्राप्त कराल. तुमच्यासाठी अद्भुत काहीतरी घडत आहे. तुम्ही तुमचे नाते घट्ट पाहाल. त्या नात्यातील गोडवा, आनंद आणि प्रेम यावर तुमचा अधिकार आहे आणि ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.
तुम्ही ज्या ठिकाणी ते सुसंवाद प्राप्त करू इच्छित आहात ते योग्य वेळेवर तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्यासाठी त्या संधींचे निर्माण देव करत आहे. तुमचा विश्वास असल्यास होय देवा, मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने आणि आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख, त्रास आणि काही अशा गोष्टी ज्या देव काढून घेऊ इच्छितो आणि त्या जागी तुम्हाला आनंद, प्रगती, उत्साह, तुमच्या नात्यातील प्रेम आणि ओलावा तुम्हाला प्रदान करू इच्छितो. तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टींची वाट पाहत होतात, मग त्यात तुमची बढती असो, तुमची उन्नती असो, प्रगती असो किंवा तुम्हाला हवे असलेले एखादे प्रेमाचे नाते असो, त्या सर्व काही गोष्टी देव एकत्रित करून तुमच्या दिशेने आनंदाने पाठवत आहेत. तुमच्या इच्छा पूर्तीचा योग घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून तुमची प्रगती, तुमचे आनंद आणि तुमच्या कुटुंबातील सुख तुम्हाला मिळणार आहे. ज्या गोष्टींची वाट पाहत तुम्ही काही काळ घालवला आहे ते सर्व काही एकत्रित करून देव तुम्हाला देत आहेत. देवाची आज्ञा मानून जो कोणी या संदेशाला मनापासून स्वीकार करेल त्याच्या समस्या या रात्रीतून संपवणारे आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील. कारण देव तुमच्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज आले आहेत. माऊलीचा हा संदेश जिथे कुठे ऐकला जाईल तिथे तिथे ती पवित्र ऊर्जा निर्माण होऊन त्यांच्या जीवनात सुख, आनंद, प्रगती आणि खूप काही भरभराट पाहायला मिळणार आहे. तुमच्या समस्येचे समाधान घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकत असाल त्या क्षणाला देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत आणि तुम्ही लवकरच तुमच्या इच्छित आशीर्वादांना प्राप्त कराल यावर विश्वास ठेवा. दैवी चमत्कार घडत असताना काही घडामोडी घडणार आहेत, काही परिवर्तन घडणार आहे, जे परिवर्तन तुमच्यासाठी शुभ सर्व काही देणारे असेल. तुम्ही तुमच्या इच्छांना देवापुढे प्रगट करत असताना मनात कुठलीही नकारात्मक विचार, नकारात्मक वाईट शक्ती प्रवेश करू नये म्हणून देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत असावे.
जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे अधिक नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा देव तुमची शक्ती वाढवतील, तुमच्या इच्छापूर्तीचे योग निर्माण होतील. जेव्हा उद्या सकाळी तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येतील. देव तुमच्या एका समस्येचे निराकरण करून देतील आणि तुम्ही आनंदी असाल. जेव्हा तुम्ही आनंदाने परिपूर्ण असाल तेव्हा तुम्ही अधिक कुटुंबास आनंदी असाल. ते दिव्य तेज तुम्ही तुमच्या मुखावर पाहू शकाल, कारण ते देवाच्या नाम जपामुळे तुम्हाला प्राप्त झाले आहे. कधीकधी तुम्ही दिसत असल्यापेक्षाही सुंदर दिसू लागता, अधिक आकर्षित होऊ लागता. ते सर्व काही दिव्य शक्ती आणि त्या तेजामुळे घडू लागते, जे देवाकडून तेज तुम्हाला प्राप्त होत असते. तेव्हा नामस्मरणाच्या शक्तीला जो कोणी आपल्या आयुष्यात निरंतर करत असतो तो आपल्या मुखावर ते तेज पाहतो. त्याच्या बोलण्यात देखील ते सर्व काही दिसून येते. ती दिव्य शक्ती जी स्वामींची आहे, त्या स्वामी परमात्माची आहे. तेव्हा तुम्ही त्या देवाला धन्यवाद द्या, कारण देवाने तुमच्यात ते तेज निर्माण केले आहे. तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्यात यशस्वी होऊ लागता. ज्या ठिकाणी तुम्ही आजपर्यंत अयशस्वी ठरत होता त्या ठिकाणी देव तुम्हाला यशस्वी करतात. तुमच्या प्रगतीत वाढ होऊ लागते. तुमच्या यशात अधिक समृद्धी तुम्ही एकत्रित करू लागता. तेव्हा समजून जा की देवाचे आशीर्वाद चमत्कार घडत आहेत. तुम्ही जे काही इच्छा प्रगट करता ती लगेचच पूर्ण होताना तुम्हाला दिसून येते. तेव्हा लक्षात घ्या की देवाचे दैवी चमत्कार घडत आहेत, ते तुम्हाला अनुभवायला येतील. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल, अध्यात्मात प्रगती करण्याची इच्छा प्रगट झाली असेल, तेव्हाच तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकत आहात. देव तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी आज तुमच्यापुढे माऊली रूपात आले आहेत. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान. टाईप करायला विसरू नका. दैवी शक्ती सतत जे कोणी नामस्मरण करतं त्याच्या आजूबाजूला असते आणि त्याच्या प्रत्येक कार्यात त्याला मदत मिळते. तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण होत असताना तुम्ही समजून जा की देवाची दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला आहे. ती सतत तुम्हाला सकारात्मक परिणाम देत आहे. जे कोणी हे अनुभव करतात त्यांनाच ती शक्ती जाणवते. जो कोणी देवाचे नित्यनेमाने नामस्मरण, ध्यान, चिंतन आणि अध्यात्मात प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी देवाचे द्वार निरंतर उघडे आहे. आणि तुमच्या मनाचे द्वारही तुम्ही उघडे ठेवा, कारण त्यात प्रवेश करणारी देवाची ऊर्जा ही सतत प्रवाहित होत आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला ऊर्जावान आणि नशीबवान बनवू शकता.
देव कधीही तुमच्या नशिबातील भोग संपवत नाहीत, तर त्याची तीव्रता कमी करतात. कारण तुमच्या कर्माच्या भोगातून कुणीही काहीही कमी करू शकत नाही. अगदी देवसुद्धा सांगतात की मी तुमच्या भोगातले ते सर्व काही कमी करू शकतो, पण त्यातील काही अंश हा तुम्हाला सहन करूनच पुढे जावे लागते. प्रभू रामचंद्रांनाही ते काही वनवासाचे चक्र चुकले नाही, तर प्रत्येक सामान्य व्यक्तीलाही आपल्या कर्माचे फळ भोगत पुढे जायचे आहे. पण तुमचे केलेले चांगले कर्म त्याची तीव्रता कमी करू शकते. म्हणून निरंतर चांगले कर्म करा. तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या इच्छा प्रगट करता त्या योग्य आहेत का, त्या इतरांना न दुखावणाऱ्या आहेत का, याकडे सर्वप्रथम लक्ष द्या. जे कोणी इतरांचे मन दुखावून, कुणाचे काहीतरी हेरावून घेऊन आणि कोणाला काहीतरी लुबाडून कधीही कुठेही पुढे जाऊ शकत नाही. त्याचा विनाश अटळ आहे आणि त्याला जगात कुठेही ते मान, सन्मान आणि स्थान प्राप्त होत नाही. देवाचा न्याय नक्कीच होतो आणि देव त्यालाच न्याय देतात जो सत्याच्या मार्गावर आहे, सत्याच्या मार्गावर चालून पुढे जाऊ इच्छित आहे आणि देवांचे ध्यान, चिंतन आणि परमेश्वराची भक्ती करून आपल्या संसारात कुठेही छल, कपट आणि स्वार्थीपणा आणत नाही. होय, काही ठिकाणी आपल्यापुरते वागणे ठीक आहे, पण प्रत्येक वेळेस दुसऱ्यांचे लुबाडून खाणे हे योग्य नाही. त्या त्या ठिकाणी देवाची शिक्षा ही होणारच. ते सर्व काही घडणारच जे पापकृत्यात मोडल्या जाते. म्हणूनच निरंतर चांगले कर्म करा. चांगल्या कर्मामुळे तुम्ही देवाचे अधिक प्रिय बाळ व्हाल, तुम्ही आशीर्वादित बाळ व्हाल आणि तुम्हाला तुमच्या समस्या कमी होताना दिसून येतील. तुमचे आर्थिक प्रश्न देव सोडवत असतील, तुम्हाला जर मार्ग मिळत असतील तर समजून जा की देवाचा चमत्कार तुमच्यासाठी घडत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. त्या क्षणाला समजून जा की स्वामींनी कृपादृष्टीने तुमच्याकडे, तुमच्या सहकुटुंबाकडे पाहिले आहे. तुमच्या इच्छित प्रगतीसाठी देव आशीर्वादित करत आहे. हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या या संदेशापर्यंत, या चॅनलपर्यंत सर्वप्रथम आपण आला असाल तर चॅनलला जे आध्यात्मिक आहे आणि स्वामींचे संदेश आपल्यापर्यंत पोचवत आहे त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. यूट्यूबची कार्यप्रणाली ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या थीमवर चालते. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही दुःखांचा अंत करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, प्रगती आणि इच्छापूर्तीचा योग निर्माण करून देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.